राधे राधे, नमस्कार, जय माताजी. आज श्री अष्टभुजा वरदायिनी रेणुका माता मंदिराचा सहावा वर्धापन दिवस. त्यानिमित्तानं अं, आज गोपाळनगरमध्ये जणू एक उत्साहच होता. सकाळी पालखीचा सोहळा झाला छानपैकी. सर्वांनी फुगडी खेळले. सर्व गोपाळनगरवासियांनी अं, दारोदारी रांगोळी वगैरे काढून देवीची ओटी वगैरे भरली, हे केली. अशा पद्धतीमध्ये अं, अ, देवीचा मूर्तीचा उत्सव वगैरे तो व्यवस्थित पार पडला. त्यानंतर अ, होम हवन वगैरे झालेलं आहे, सप्तशतीचा पाठ वगैरे. ते झाल्यानंतर महाआरती झाली आणि महाआरती झाल्यानंतर आता आपल्याकडे महाप्रसादाचं आयोजन चालूच आहे.
देवीकडे साखरी काय घालणार?
देवीकडे साखर हेच घालणार आहे. आपल्या गोपाळनगरमध्ये म्हणा, आपल्या नांदेडमध्ये म्हणा, एक अ, भक्तिमय वातावरण निर्माण झाल्यामुळं पूर्ण विश्वामध्ये भक्तीचं वातावरण निर्माण व्हावं, भारताला सर्वतोपरी न्यावं, हीच प्रार्थना मी देवी समोर करतो.
रेणुका माता मंदिर येथे अ, वर्षभरात कोणते धार्मिक कार्यक्रम राबवले जातात?
अ, वर्षभरामध्ये नवरात्र उत्सव होते. पुन्हा अ, ज्यावेळेस अ, संक्रांत वगैरे असते, संक्रांतीच्या वेळेस अ, छोटे मोठे उत्सव वगैरे होतात. त्याच्यानंतर अ, पाडव्याला होम हवन वगैरे होते आणि त्याच्यानंतर अ, अ, ह्याच्यामध्ये छोटे मोठे कार्यक्रम वगैरे होत असतात. महिलांबद्दल म्हणा, संगीत म्हणा किंवा त्याच्यानंतर लहान लेकराचे खेळ वगैरे म्हणा, त्याच्यानंतर अ, भजन वगैरे, भजन नित्य आपल्याकडे चालू असतं नेहमी.
नवरात्र महोत्सवामध्ये देखील आपल्या इथं कार्यक्रम वगैरे?
नवरात्र महोत्सवामध्ये सुद्धा नऊ दिवस अ, नवीन नवीन उपक्रम असते, दांडिया वगैरे होते.
प्रत्येक महिन्याला महाप्रसादाचं आयोजन होतं.
हा, दर महिन्याला महाप्रसादाचं आयोजन असते. दर महिन्यामध्ये अ, कोण ना कोणतरी भाविक भक्त देवीला मनोकामना वगैरे मागतात. ते पूर्ण झाल्यानंतर त्यांनी देवीला अ, महाप्रसाद वगैरे चालू राहतो.